साताऱ्याचा खासदार आता सैनिकांमधूनच होणार. सातारा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात माजी सैनिक झाले तैनात. सातारा लोकसभा निवडणुकीसाठी सैनिक फेडरेशनचे प्रशांत कदम यांची उमेदवारी. सातारा लोकसभा मतदारसंघात आता माजी सैनिकांनी शड्डू ठोकला आहे. माजी सैनिकांच्या सर्व संघटनांच्या वतीने जिल्हा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष प्रशांत कदम यांना लोकसभेचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. कराड येथे झालेल्या माजी सैनिकांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज या ठिकाणी आज होऊ घातलेल्या लोकसभा 2024च्या निवडणुकीसंदर्भात आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिकांची मिटिंग घेण्यात आली आणि या मिटिंगमध्ये एक सैनिकांचा प्रतिनिधी म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवावी असा सर्व संघटनांच्या वतीने आज या ठिकाणी आग्रह करण्यात आला. आणि यामध्ये मी प्रशांत कदम, माजी सैनिक, आज सर्व संघटनांच्या वतीने, आजी माजी सैनिक संघटनांच्या वतीने आज माझी उमेदवारी जाहीर केली आणि त्याबद्दल मी सर्व आजी माजी सैनिकांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभेचा खासदार हा सैनिकच असेल आणि सैनिक हा सातारा जिल्ह्याच्या लोकसभेतून मधून निवडून येईल. आणि ही लढाई आमची कोणाच्या विरोधात नाही, ही लढाई आमच्या सैनिकांच्या हक्कासाठी आहे, सैनिकांच्या समाजासाठी आहे. तरी आज सैनिक हा शेतकऱ्याचा, सैनिकाचा आणि शोषित वंचित कुटुंबाचा हा मुलगा आहे आणि यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं हीच विनंती करतो. आज ही भूमिका घेण्यामागचं कारण असं आहे की आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितजी पवार साहेब असतील, आम्ही त्यांना स्वतः भेटलो, निवेदनं दिली, सैनिकांच्या समस्या सांगितल्या, परंतु त्याच्यावर त्यांनी कोणताही पर्याय काढला नाही. या सैनिकांची, आजी माजी सैनिकांची, शहीद कुटुंबियाची होणारी ससेहोलपट ही त्यांनी थांबवली नाही. आम्ही ह्या गोष्टीला त्रासून आज आम्ही मोठा निर्णय घेतलेला आहे. आज आमची सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आजी माजी सैनिक आणि सेवारत सैनिक असे 52,000 संख्या आहे, पॅरामिलिटरी फोर्सेस यांची 30,000 संख्या आहे, अशी आमची जवळजवळ 82,000 संख्या आहे. आणि जर आम्ही 82,000 गुणिले कुटुंबातली व्यक्ती, आई, वडील, मुलं धरून 5 जर धरली तर आमची 4 लाख एवढी मतदारसंख्या आहे. आम्ही निर्णायक आहे, आम्ही का कुणाच्या मागे जाऊ? म्हणून आज हा निर्णय घेतलेला आहे आणि ह्यावेळी सातारा जिल्हा लोकसभेला हा सैनिक हा उमेदवार घोषित केला आहे. येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभा आणि देशामध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये आवाज हा सातारा जिल्हा लोकसभेचा सैनिकाचा घुमेल एवढी खात्री देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.